हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर कशा आहात माझे मित्रमैत्रिणींनो? मजेतच असणार हीच अपेक्षा आहे मला. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मी तुमच्यासोबत मस्त ग्रेव्हीवालं चिकन त्याची रेसिपी शेअर करत आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता किती सुंदर आणि भन्नाट रेसिपी झाली आपली. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे आणि त्यात कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक आणि आता ते आपण छान फ्राय करून घेणार आहोत. आणि आपल्याला चिकन बॉईल करायला टाकायचं आहे ना, त्याच्यामुळे मग आपण त्याची आता फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर आपण इथे एक बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, तो थोडा फ्राय करून घेतला आहे. त्याच्यात आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत आणि इथे थोडंसं जिरं घेतलेलं आहे मी. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर इथे आपण थोडंसं लाल चटणी घालून घेणार आहोत आणि इथे थोडीशी हळद घ्यायची आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आणि त्यात आपण हे 3 पाव चिकन घेतलेले आहे, मी स्वच्छ धुवून घेतले ते आणि आता आपण हे कढईमध्ये बॉईल करून घेणार आहोत. तर आता इथे आपण हे छानपैकी मिक्स करून घ्यायचे चिकन, जेणेकरून ते सर्व मसाले त्या चिकनला व्यवस्थित लागले पाहिजे. तर आता आपण इथे छानपैकी मिक्स केल्यानंतर आता आपण हे 2 मिनटं झाकून घ्यायचे आणि चिकनला त्याचं पाणी सुटतंच, त्याच्यामुळे मग थोडंसंच आपल्याला पाणी वरून घालायचे. बघू शकता आता आपलं छान असं चिकन मिक्स झालेलं आहे. आता इथे मी एक ग्लास गरम पाणी केलेलं होतं, ते पण आता आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. तर आता आपण हे इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि इथे झाकून ठेवणार आहोत. तर इथे आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. वाटणासाठी इथे मी कांदे, खोबरं, टोमॅटो, आलं, लसूण सर्व भाजून घेतलेलं आहे छानपैकी आणि हे आता आपण त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे आपलं चिकन छान बॉईल झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. तर इथे मी चिकनचीच कढई घेतली, ते चिकन बाजूला काढून आता इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता इथे आपण हे जे वाटण तयार केलेलं आहे ना, ते आपण ते छान फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. तर याची छान आपल्याला अशी फोडणी तयार करून घ्यायची मित्रमैत्रिणींनो, आणि प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आणि आता इथे आपण खडे मसाले घेतले, तर ते पण आपण तेजपत्ता वगैरे सर्व ते घालून घेणार आहोत. आणि इथे मी घरचे मसाले आपले हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि गरम मसाला असं घेतलेलं आहे. तर मसाल्याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता, तर तुमचे मसाले कसे आहेत त्याच्यावर डिपेंड आहे. तर आता इथे आपण हे मसाले छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता आपण ह्याची छान फोडणी तयार करून घ्यायची आपल्याला. आणि इथे मी ना थोडंसं सूप घेतलेलं आहे चिकनचंच जे बॉईल झालेलं आहे ते, आणि तेच थोडंसं त्यात मिक्स करून घेतलेलं आहे फोडणीमध्ये. त्याच्याने ना भाजीची चव खूप छान येते. तर मी इथे 2 ते 3 चमचे ते पाणी सूप घालून घेतलेलं आहे आणि ह्याची छान अशी फोडणी तयार करून घेतलेली. तर आता आपण हे फोडणी तयार झाल्यावर जे बॉईल झालेलं चिकन आहे ना, ते आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे छान आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच राहू द्या आणि आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता मला कमेंट करून नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. आणि आता इथे आपण ना चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत, कारण आपण बॉईल करताना पण मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मग मीठ आपल्याला थोडंसं बेतानेच घालायचे. तर इथे आपल्याला छान अशी आपली भाजी तयार झालेली बघू शकता. तर इथे आपल्याला छान पूर्ण झाकायची नाही भाजी, थोडंसंच वरून हलकंसं झाकायचं. आता इथे मी हिरवी छान कोथिंबीर कट करून घेतलेली आहे आणि ती पण वरून भाजीला घालून घेणार आहे. तर बघू शकता आपलं चिकन किती सुंदर आणि भन्नाट झालेलं आहे.